हॅलो, नमस्कार डिअर वायटी फॅमिली. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे दम बिर्याणी कशी बनवायची ते. मी माझ्या अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे दम बिर्याणी. घरामधील सर्वजण आवडीने खातील आणि झटपटही बनते. तर चला काही जास्त वेळ न घालवता लागूया आपल्या रेसिपीला. जेव्हा पण घरामध्ये ही बिर्याणी मी बनवते ना तेव्हा एकही कण पातेल्यामध्ये शिल्लक राहत नाही, सर्वजण अगदी आवडीने खातात. घेतलेला आहे चिकन, इथं आहे कोथिंबीर, पुदिना, त्याच्यानंतर इथं आहे कांदे, टोमॅटो, लिंबू, अद्रक, लसूण, कोथिंबीर आहे, दही आणि चिकन बिर्याणी मसाला. तर असे साहित्य इथं घेतलेले आहे तयारी आणि मी लागलेली आहे तयारीला. आणि खूप छानसा पिक्चर आणि मूवी लागला होता बघा टी व्हीला, जो जीता वही सिकंदर. आमच्या मिस्टरांचा खूप आवडीचा सिनेमा आहे बघा हा. तर तो बघत बघत मी छान अशी भाजी निवडून घेतली. कारभाऱ्यांना म्हटलं थोड्या भाज्या निवडू लागा, तर ते काही निवडू लागले नाही मला. तर मग ठीक आहे म्हणलं, मी निवडून घेतल्या आणि लगेच लागले तयारीला. तर मी इथं बासमती तांदूळ जो आहे तो मी पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. नंतर कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घालून त्याच्यामध्ये अख्खे मसाले, खडे मसाले घातले. तर तुमच्याकडे घरामध्ये जे अवेलेबल असतात ते तुम्ही घालू शकता. इथं मी काळी मिरी, लवंग, दालचिनी, विलायची, दोन चमचे दही व थोडीशी पुदिन्याची पाने घालून छान परतून घेतलं. नंतर पंधरा ते वीस मिनटं भिजत घातलेला बासमती तांदूळ घालून घेतला. आता प्रमाण घेताना दोन ग्लास मी पाणी घे घेतलं आणि दोन ग्लास बासमती तांदूळ असं प्रमाणच घ्यायचं, नाही तर भात चिकट होतो. आणि दोनच शिट्ट्या करायच्या फक्त, दोन शिट्ट्यांच्यावर शिट्ट्या करायच्या नाही, नाही तर भात चिकट होतो आणि अगदी सुटसुटीत भात हो छान आपला बिर्याणीचा भात तयार होतो. शिट्ट्या साईडला होत असतानाच कढईमध्ये तीन ते चार चमचे म्हणजे मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काजू आणि बारीक उभा चिरून घेतलेला कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. हे जे दोन साहित्य आहे ते आज आपल्याला नंतर लागणार आहे लेअर टाकताना, त्याच्यामुळं आणखी एक कढई खराब न करता ह्याच कढईमध्ये थोडं जास्त तेल घालून ते फ्राय करून घ्यायचं, म्हणजे आपली भांडी जरा थोडीशी कमी पडतात. त्याच तेलामध्ये आता मी चार कांदे मोठे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आता लाल गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. ते परतत असताना एका साईडला अद्रक, लसूण, खोबरं आणि दोन हिरव्या मिरच्या असं छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता मी छान बारीक करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपला कांदासुद्धा छान परतत आहे, बघू शकता तुम्ही. थोडासा लालसर कलर आला की त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण घालून मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तुमच्या आवडीनुसार भातामध्ये किंवा मसाल्यामध्ये मीठ घालायचं आहे प्रमाणानुसार. आपण घालूया जगभरातले मसाले. तर याच्यामध्ये मी हळद, धनेजिरे पावडर, गोडा मसाला, गरम मसाला असं सर्व एक एक चमचा घेतलेला आहे. आणि धने पावडर जी आहे ती दोन चमचे घेतलेली आहे, छान चव येते. आणि त्याच्यानंतर घातलेला आहे एक पॅकेट पूर्ण सुहाना बिर्याणी मसाला. हे सर्व साहित्य, हे सर्व मसाले मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे एक दोन मिनटं. आणि वरतून चिरून घेतलेले दोन टोमॅटो घालायचे आहेत, ते सुद्धा छान असे बारीक होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, मसाला करपता कामा नये याची काळजी घ्यायची. तर मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झाला, छान परतून झाला की मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालायचं. चिकनमध्ये मी दही दोन वाटी व एक चमचा मीठ घालून एक तास भिजत घातलं होतं. ते या मसाल्यामध्ये घालून छान परतून घ्यायचं व पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती झाकून ठेवायचं. या मसाल्यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज नाही. लाल तिखटही जरा बेतानच घालायचं. माझ्या घरामध्ये लहान मुलं असल्यामुळे मी थोडं लाल तिखट कमी घातलेलं आहे. मिरची पावडर, दोन मिरच्या आणि खडे मसाले असल्यामुळे ते ऑलरेडी तिखट होईलच, त्याच्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं. आणि आता इथं आपला भातही तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुट्टा सुटसुटीत असा भात झालेला आहे. आणखीन तो मोकळा होण्यासाठी त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं, एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून तो सुटसुटीत होतो. मी मगाशी बघितलंच असेल, मी भात लावताना त्याच्यामध्ये दही घातलं होतं दोन चमचे. तुम्ही दह्याच्या ऐवजी अर्ध लिंबही पिळू शकता. त्यांनी काय होतं, भाताचा कलर अगदी पांढरा शुभ्र होतो. दही किंवा लिंबू दोन्हीही काही घालू शकता, तुम्हाला जे आवडेल. शिजवून घेतलेला बासमती तांदूळ एका प्लेटमध्ये काढून छान पसरून घेतला. त्याच्यानंतर आपण आपल्या चिकनकडे बघूया. चिकनही छान शिजलेलं आहे, छान वरती तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही जर अशी घट्टसरच ठेवायची, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथं तुम्ही सगळी माझी तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं भात झालेला आहे, सुकं चिकन झालेलं आहे. इथं पुदिना, कोथिंबीर, केशरी कलर आहे, तळून घेतलेले काजू, तळून घेतलेला कांदा आणि ह्या पातेल्यामध्ये आता आपण दम बिर्याणी बनवणार आहोत. अगदी छोटंसं पातेलं आहे, तीन ते चार लोकांसाठी हे पातेलं मी खरेदी केलं होतं. तर खूप छान अशी बिर्याणी आपण बनवणार आहोत. आता लेयर्स टाकण्याच्या आधी आपण पातेल्याला छान तूप लावून घेऊया, जेणेकरून मसाला खाली चिटकत नाही. त्याच्यामुळे छान असं संपूर्ण पातेल्याला आतल्या साईडने तूप लावून घेतलं. त्याच्यानंतर चिकन मसाला घालून घेतला, पुदिना कोथिंबीर थोडं थोडं घालून घ्यायचं. शिजवून घेतलेला राईस जो आहे तो सगळीकडे पसरून घ्यायचा. त्याच्यानंतर वरतून आपण त्याच्यामध्ये घालूया तळून घेतलेला कांदा, तळून घेतलेले काजू असे छान मस्त घालूया. आता घरच्यांना काय आमच्या वाट बघायला म्हणजे हे व्हायला लागले नाही का, दमच निघा नाही. आणि नंतर वरतून घालून घेऊया आपण आता चिकन मसाला. असे लेयर्स टाकायचे, तुम्हाला जसे हवे तसे लेयर्स तुम्ही टाकू शकता, फक्त लेयर्स पडणं गरजेचं असतं. नंतर कोथिंबीर पुदिना घालायचं, परत पुन्हा त्याच्यामध्ये तळून घेतलेला कांदा, काजू, वरून तूप असे लेयर्स वगैरे टाकून घ्यायचे. आहे की नाही अगदी साधी सोपी सिंपल अशी आणि खाण्यासुद्धा खायलासुद्धा एकदम चविष्ट अशी लेअरची बिर्याणी कोणीही बनवू शकतं. नवीन लग्न झालेल्या मुली किंवा बॅचलर मुली कोणीही अगदी सहजच बनवू शकतं. नंतर माझे सगळं लेयर्स टाकून झाले आणि वरतून मी असा केशरी कलर घातला. थोडंसं मसाला उरला होता तो वरून घातला. पुदिन्याची पानं, कोथिंबीरची पानं घालून घेतली आणि तूप घालायचं विसरायचं नाही. तुपाने खमंग चव येते आणि भातही आपला खूप सुटसुटीत होतो. चला मंडळी, आपल्या तयार झालेल्या बिर्याणीला दम देऊया. गॅसवरती तवा ठेवला आहे, तर त्याच्यावरती पातेलं ठेवून जड वस्तू ठेवायची आहे आणि पंधरा ते वीस मिनटं छान भाताला वाफ येऊन द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली दम बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. हा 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 तुम्ही बघू शकता छान वाफासुद्धा सुटलेले आहेत. आणि चला आता आम्ही जेवण वगैरे करतो. तुम्ही अशी बिर्याणी बनवून नक्की खा आणि अगदी सोपी आहे. कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि बिर्याणी असेल तर कोशिंबीर तर व्हायलाच पाहिजे नाही का. तर कांदा, टोमॅटो, काकडीमध्ये मी दही घातलं, कोथिंबीर पुदिन्याची पानं घातलं आणि मीठ घातलं. मीठ हे आपण जेवतानाच घालायचं आहे, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि ते वेगळं होतं दही आणि पाणी. त्याच्यामुळे जेवण करतानाच त्याच्यामध्ये घ्यायच्या तयारीलाच मीठ घालावं. तर ही अशा प्रकारे आपली लेअरची बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. दिसते का नाही सुंदर, बघता क्षणी खावीशी वाटणारी लेअरची दम बिर्याणी चिकन बिर्याणी बनवून तयार आहे. घरगुती साधी सोपी सिंपल, तुमचं जास्त काही वेळ न घालवता ही रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. तुम्ही नक्की बनवा आणि जेवण करायला या. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. Thank you for watching. Bye bye.